गावठी पिस्टल खरेदी विक्री करणाऱ्या इसमांना एक पिस्टल व पाच जिवंत काडतुसासह केले जेरबंद. जालना स्थानिक गुन्हे शाखेची सलग दुसऱ्या दिवशी कारवाई. दिनांक 2 जुलै रोजी माननीय पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांनी जालना जिल्ह्यातील अवैध शस्त्रे, गावठी पिस्टल बाळगणाऱ्या इसमाचा शोध घेऊन विशेष मोहीम राबवून कायदेशीर कारवाई संदर्भात सूचना दिल्याने स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले. पोलीस स्टेशन अंबड व घनसावंगी येथे दाखल असलेल्या पिस्टलाचा गुन्ह्यातील पाहिजे आरोपी समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद, राहणार पानेवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना यांचा शोध घेण्याबाबत आदेश केल्याने त्यांचा शोध घेत असताना गोपनीय खबरेमार्फत माहिती मिळाली की समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद हा गांधीनगर येथे त्याच्या मित्राकडे येणार असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेत असताना समीर उर्फ उस्मान हा मिळून आल्याने त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात व कब्जात त्याच्या कमरेला खवळून एक गावठी पिस्टल पाच जिवंत काडतुसासह मिळून आले. त्यास सदरचे पिस्टल व जिवंत काडतूस कोठून आणले याबाबत विचारपूस केली असता त्याने त्याचा मित्र कुमार उर्फ राजकुमार भानुदास शिंदे, राहणार गांधीनगर, जालना यांच्याकडून खरेदी केली असल्याचे सांगितले. आरोपी राजकुमार शिंदे यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने काही दिवसापूर्वी सदरचे पिस्टल आणि जिवंत काडतूस हे समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद यास विक्री केले असल्याचे सांगितले.